15 ऑगस्टला दिलेलं आहे.
काय आमदार निधी, खासदार निधी तेच आहे की 15 तारीख सगळं तेच आहे की भेटून जाईल की.
भेटून जाईल.
नाही, 15 ऑगस्टला दिलेलं आहे.
हो, भेटून जाईल. नाही, भेटून जाईल ना.
कधी भेटली, कधी भेटल
हे माहितीचा अधिकार भेटला.
सांगा ना. हो, 15 ऑगस्ट 2025ला दिले, त्याचं उत्तर कधी भेटल, कधी भेट?
हो, भेटून जाईल. माहिती काढायची सगळी. 15 तारीख
आणि जलजीवनचा तुमचा काहीच संबंध नाही ना ग्रामपंचायत, काहीच नाही.
काय संबंध राहते? फक्त मंजूर करून आणलं आम्ही,
फक्त सगळं काम झाल्यावर हँडओव्हर करायचा विषय आहे ते आम्हाला.
अच्छा.
बाकी जिल्हा परिषदला तुम्हाला माहिती दिली की आम्ही, सविस्तर माहिती भेटून जाईल की तुम्हाला अधिकाऱ्याकडून.
हे नाली दुरुस्तीसाठी कुठं कुठं खर्च झाला मला लेखी भेटेल का आपल्याकडून?
दिले किती माहितीचा अधिकार?
नाही, हे दाखवलो मी.
हो, ते सेम आहे ना, सारखंच आहे ना ते.
सगळं तेच आहे, त्याच्यामध्येच सगळं देते.
हो, पण दाखवलो मी ते.
21 पासूनच आहे ना ते.
हो, कधी भेटेल?
भेटेल ना.
मी मागेही दिला होता 15 ऑगस्टला माहितीचा अधिकार तुम्हाला देऊन 3-4 महिने झालं, अजूनही तुमच्याकडून उत्तर नाही. त्याचं कारण सांगू शकता का?
हे खर्च झालाच नाही की, हे झालाच नाही खर्च.
नाही म्हणून मला लेखी द्या तुम्ही. नाही नाही, बरोबर आहे, झाला नाही ना, मला लेखी द्या, खर्च काहीच झाला नाही.
लेखी काय नाही. हे 25-26चा आराखडा होय.
25-26चा आराखडा होईल.
तुमच्यामधला मंजूर झालेला आहे 26 जानेवारी 2025ला.
अहो ते आराखडा तयार केला आहे 2026/1/25ला आराखडा तयार केला आहे.
हो 2000. मग हे उगाच हो, पण हे उगाच आहे का दाखवलेलं? म्हणजे मला ना मग लेखी द्या ना, आम्ही पैसे उचलले नाही म्हणून.
पैसे उचलत नाही त्याच्यामध्ये, लेखी काय भेटत नाही.
मग निधीचे हां बोला.
मी माहिती देणार गेलो हा, म्हणजे वरिष्ठ अधिकाऱ्यातून जायचं आपण, वाद करायचं नाही, भांडणं करायचं नाही.
हां हां हो जायचं, आम्ही जाता जिथं जायचं.
मी असं मी सांगालो ना, हे 25-26चा आराखडा होय, हे तारीख आहे, मग आराखडा तयार केली तारीख आहे.
ऐका. हां हां हां, असं का होय?
हा तुला सांगलो ना मग
असं काय? अहो असं काय म्हणालोय, सरळ बोला.
तेव्हा तुला काय भांडणं करायचं काय?
अहो भांडणं करायचं.
तुला सांगायला ना मग मी माझी मी नसलो तर माझ्या वरिष्ठ अधिकारी जाय की मी माहिती देणार गेलं
अहो जातो की मग बस.
करायचे नाही का?
पैसे द्या त्याला,
तुम्ही बसून व्यवस्थित
सरपंच सरपंच
भांडणं करायचं की माहिती पाहिजे.
बोला की
हा बस विषय संपला.
द्यायचं तेवढं हे करायचं का? मग खाली बसून बोला, बसून बोला, खुर्चीवर बसून बोला की तेवढं जवळ यायची काय गरज आहे?
मग मला ऐक, बोलायलो मी व्यवस्थितच बोलायलो, जवळ नाही मी थांबलो नाही तर
हो थांबू नका,
साहेब
हे
बसून बोलायला
मी
काय हे
माहिती देऊ नका, कोणी काय खाल नाही द्यायला,
माहिती काय सांगलो की नाही?
असं ना असं. आता तुम्ही
कोणाला माहिती
ते त्यांनी करा असं बोल, त्यांनी असं बोलायले.
हातवारे केल्यावर त्यांना असं करणारच आहे की तुम्हाला हातवारे केल्यावर
साहेब,
काय मागायला त्याचं
त्यांना हातवारे
कोणी काय खाल नाही, कोणालाच माहिती देऊ नका.
मागा की मग.
कोण काय करणार बघून घेता येते.
तुम्ही काय कागद मागायला कागद मागायचा.
चला,
तुम्हाला व्यवस्थित बसून बोलायचं तर व्यवस्थित बसून
येतं म्हणल्यावर
हे ऐका सरपंच,
बोलायचं, जवळ यायचं नाही.
एवढं वाकडं घेता सर, आम्हाला वाकडं घेता येते साहेब.
सरपंच
एकटा माहिती देऊ नका, मी सांगायला
मी सांगालो ना
तुम्हाला जे द्यायचं आहे
माझं मी सांगायला माहिती
माहिती काढतो मी, त्याला सांगला माहिती काढायला,
तुम्हाला लेखी द्यायचं आहे,
द्यायची नाही.
माहिती काढू का
तुम्ही फक्त लेखी द्या, व्यवस्थित वागा.
तितके डायरेक्ट या गावच्या बाबी त्याच गावच्या बरे एका माहिती द्यायची नाही, मी सांगायला.
नाही द्यावं लागतं, माहिती द्यावं लागते ना,
तितके जागीरी आहे का माहिती
माहिती माहिती भेटून जाईल तुम्हाला.
माहिती द्यावं लागते.
भेटून जाईल, तेवढा दबाव टाकायला
अर्ज दिले, अर्ज दिल्यावर तुम्हाला माहिती मिळेल ते.
बसा एक मिनिट बसा तुम्ही, शांत शांत बसा.
आम्हाला माहित नाही.
काय अंगावर गेलं नाही, इथं उभा टाकू इथं उभा टाक.
बोला मी माहिती देतो, मी सांगलो की नाही?
एक मिनिट, मी तुम्हाला एक मिनिट, मी तुम्हाला वाकडं बोललो असं त्यानं करायलेत ना, असं
माहिती देतो पण सांगलो की नाही माहिती? तुम्ही हाताने केलं, मी करणार
तुम्ही असं असं करायला की
तू करणार गेलास का असं?
त्यानं केले तो.
नाही नाही ते करायलेत मग
बरं, तुम्हाला काय कागदाशी संबंध आहे?
मी बोलायलो,
मग कागद घ्या की मग.
26चा आराखडा
मी
दम आपण धरायचा.
देतो म्हणल्यावर एका नाही एका नाही असं काय बोलू
मंजूर आणि माहिती देणार
मी काय बोललो
नका. हा
जागीरदार आहे का?
नाही.
मग.
काय अडचण आहे?
काय गरज आहे? मग तुम्ही तुम्हाला हातवारे सर म्हणालेत का त्याचे?
अडचण काय? मी केलो नाही, त्यानं केलं, मी असं का होय म्हणलो?
हो, मग तुम्ही असं असं करले तरी नाही असं केलं, वाद तुम्ही करल्या.
वाद करू नका, वाद करू नका.
मग तुम्हाला माहिती भेटते की नाही? तुम्ही अर्ज दिल्या,
अहो झाला
हो दिलो, मग मी
रिसिप्ट घेतल्या, विषय
ना विषय संपला,
म्हणालो मग हे होय,
संपला.
संपला की मग
हा,
हे काय मला समजून सांगा.
बोलत बसायची गरज नाही ना तुम्हाला, बोलत बसायची काय
उचलून खालो पैसे. हा,
आ
गरज आहे?
पटलं?
काय
हे पैसे उचलून खालो, पटलं काय?
असं का? बरं ठीक आहे.
हा हा, चल ओके, चल.
हो काय करणार हो, आम्ही काय करसाल?
हा, तुम्हाला काय करायचं मग करा म्हणाले करा.
आमचा अधिकार नाही का विचारायचा प्रश्न?
हो की मग तुम्हाला ते नाही सांगायला
मग पद्धत काय?
अहो तुम्हाला एवढं कळते का?
हे आराखडा 25-26 आपण सांगालो की नाही?
याचा आराखड्याचे
एक
मी
पैसेच आले नाही तर तुम्ही
मिनिट.
हे 25-26 आपण सांगालो की नाही?
उचलून खाल्लं.
मग 25-26 आराखडा याचे कामं झाले आहेत म्हणून सांगालो की नाही?
हा मग हो, अहो हो हो
हे 25-26 आराखडा होय, हे वय त्याची आराखडा तयार केली तारीख एक वर्षाखालची.
हो हा अच्छा हां आले नाही तर
हा, याचे पैसे 25 पैसे आले नाही जातो, येणार आहेत.
आता तुम्ही ते काय करा, कामान पैसे उचललेले काढून आणा.
अहो साहेब 2 वर्ष झालं पण
तुम्हाला तुम्हाला कायदेशीर जे करायचं ते करा ना तुम्ही.
तुम्ही काय करा, हे काम आणि याचे
तुम्हाला कोण
अहो
पैसे तिथून
म्हणाले? आम्ही
हा एक एक
काढून आणा.
कायदेशीर उत्तर देऊ की
बोला ना, एक एक जण बोला.
एक एक एकच बोलायला.
हा हा बोला.
कायदेशीरला कायदेशीरच उत्तर देऊ ना
तुम्ही काय केले आता
हा
आम्ही कायदेशीर उत्तर देऊ.
साहेबांना काय म्हण,
हा द्या.
विषय काय थांबा थांबा, विषय काय राहते?
तुम्हाला जे द्यायचं ते लेखी द्यायचं, तुम्हाला जे बोलायचं आहे ते लेखी द्या.
2 मिनिट ऐका.
तुम्ही उत्तर द्यायची आमची
अहो, मी अर्ज
मी
ताकद आहे, हिंमत आहे.
दिल्यावर तुम्हाला
कुठेही जाईल त्याचा विषय नाही.
हा मग जा ना, मग कशाला बाबत करत बसायचं,
मला मला तुम्ही विचार, मी विचारायलो तुम्हाला, मला अधिकार नाही विचारायचा?
कशाला आम्हाला तेवढं हे करल्या? मग विचार तुम्हाला लेखी द्यायचा आहे ना, आम्ही लेखीतच काय उत्तर आहे ते लगेच लगेच देऊ का?
मग
त्याला प्रोसेस असते.
लेखी द्या की, लेखी द्या.
देणार गेलं तर आमच्यावर कारवाई करा तुम्ही.
आज आज नाही ना, मी माहिती विचारलं.
तुम्हाला भीक मागून खायची वेळ आली काय?
नाही ना, नाही
तुम्ही उभा टाका जनतेचे किती नोकर होता तेवढा
हा, भीक मागून खायला आम्ही.
नाही ना, आम्ही काय म्हणाले?
हा, गावाची सेवा करायला थांबल्या.
तुम्ही मग त्यावेळेस कळते लायकी आपली का?
हा सेवक म्हणजे काय?
हा, मग ते मागा की मग देताय द्यायचं.
तुम्ही
जनतेचा सेवक म्हणजे काय?
हा,
नोकर
जनतेचा नोकर नोकर
मग
होय ना, नोकर होय ना,
म्हणाल्या, जनतेचा नोकर तुम्ही होऊन दाखवा,
मग नोकर काय काय नोकर आम्ही?
नोकरच असते काय?
जनतेचा नोकर तुम्ही होऊन दाखवा.
ते व्हायचं न व्हायचं सांगू
जसा प्रश्न
हा,
नका,
विचारते तसं उत्तर कसं देताना
काही बोलायचं काय कोणाही
ते
काय होते ते कळते.
विषयवर?
ते नाही ते जाऊ द्या की जे आता त्याला तुम्ही काय
व्हायचं न व्हायचं सांगू नका मला,
हे दुसरं होईल.
हो?
ते व्हायचं न व्हायचं सांगू नका मला.
मग कशाला बोलायचं मग?
हा,
एवढं लय नोकर आणि नोकर काय पगार दिली काय तुम्ही?
काय जनतेचे नोकर नाहीत, जनतेनं सेवक म्हणून ठेवलं नाही तुम्हाला.
कशाचे नोकर आले? जनतेचे प्रतिनिधी हा, नोकर नाही, सेवक नाही.
नाही, सेवक सेवक सेवक
सेवा करायची झाली तर तुम्ही सेवा करा.
सेवा करायसाठीच तुम्ही उभा टाकलेलं.
नाही नाही. हा, काय करायचं? तुम्हाला अधिकार आहे तर आम्हाला अधिकार नाहीत काय?
माहिती द्यायचं. मी काय मारायचा अधिकार आहे?
आम्हाला अधिकार नाही, सगळे अधिकार आहेत आम्हाला.
मारायचा अधिकार
देना कोण म्हणाले?
मग द्या ना, 15 ऑगस्टला दिले ना, द्या ना माहिती.
45 दिवसाच्या नंतर उत्तर द्या आजच्याच.
मग ह्याचं उत्तर का दिलं नाही?
बघितलं, पुन्हा पुन्हा विचारत नाही काय द्यायचं, लेखी द्यायचं.
हो नाही, मी लेखीच होती ना.
आणखीन द्या, पुन्हा द्या, तक्रार करा.
अहो आम्ही करल हो कुठंतरी, आम्ही करत भांडणं नाही, आम्ही विचारलं.
कोर्टापर्यंत तक्रार करा.
रेकॉर्डिंग कट करा, व्हिडिओ.
मोबाईल द्या, मोबाईल द्या इकडे, मोबाईल द्या.